तुमच्याकडे जर दोन टोमॅटो आणि एक बटाटा असेल तर हा पौष्टिक नाश्ता तुम्ही झटपट तयार करून घेऊ शकता. प्रीती समेळ रेसिपीजमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी कुकर घेतलेला आहे आणि कुकरमध्ये मी दोन ग्लास पाणी घातलेलं आहे. आता इथे दोन टोमॅटो जे आहेत ते मी स्वच्छ धुवून घेतले, त्याचा देठाकडचा भाग थोडासा काढून घेतला. ह्याला दोन चिरा दिलेले आहेत, चार भाग केलेले आहेत आणि हा टोमॅटो जो आहे दोन शिट्टी देऊन आपण शिजवून घेऊया. आणि याच पद्धतीने आपल्याला बटाटा देखील उकडून घ्यायचा आहे. ती मी इथे एक बटाटा घेतलेला आहे. बटाटा शिजायला वेळ लागतो, त्यामुळे दोन्ही गोष्टी वेगवेगळ्या आपल्याला कुकरला लावून घ्यायच्या आहेत. टोमॅटो इथे मस्त शिजलेला आहे. आता टोमॅटो जो आहे तो आपण चाळणीत काढून घेऊया आणि ह्याची साल जी आहे ती सुद्धा आपण काढून घेणार आहोत. तर टोमॅटोतलं पाणी आपण ठेवून द्यायचं आहे, लागलं तर हे पाणी आपल्याला वापरायचं आहे. साल जी आहे ती काढून टाकायची आणि टोमॅटो जो आहे तो आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. थंड करण्यासाठी इथे मी प्लेटमध्ये हा टोमॅटो काढून घेतलेला आहे आणि ह्याला बारीक करून घेते, म्हणजे हा लवकर थंड होईल. बटाटा जो आहे तो सुद्धा आपल्याला इथे सालं काढून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने बटाटा मी साल काढून घेते. टोमॅटो आता थंड झालेला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ह्याला काढून घेऊया. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे लसूण. तर इथे चार पाकळ्या लसूण मी बारीक चिरून घेतलेला आहे. अर्धा चमचा लाल मिरची पावडर घातलेली आहे, एक चमचा साखर घातलेली आहे. लसूण जर तुम्ही खात नसाल तर लसूण स्किप करू शकता. आणि ह्याची स्मूथ पेस्ट तयार करायची, यामध्ये कुठेही गुठळ्या असता कामा नये, एवढं मात्र लक्षात घ्यायचं आहे. सर्व पेस्ट आपण काढून घेऊया. यानंतर उकडलेला बटाटा जो आहे तो आपण किसून घेऊया. किसूनच घ्यायचा आहे आपल्याला, हाताने मॅश करायचा नाही, कारण ह्यामध्ये गुठळी राहता कामा नये. बटाटा किसून झालेला आहे. यामध्ये चवीनुसार आता मी मीठ घालते. त्यानंतर दोन चमचे इथे मी पांढरे तीळ घेतलेले आहेत. धणा पावडर घेतलेली आहे एक चमचा, अर्धा चमचा जिरा पावडर घेतलेली आहे, पाव चमचा इथे आपण गरम मसाला वापरणार आहोत, अर्धा चमचा इथे ओवा घातलेला आहे, हिंग घातलेला आहे एक चिमूटभर, दोन टेबलस्पून इतकं बेसन घेतलेलं आहे. आणि आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. बटाटा जो आहे तो चांगला मॅश करून घ्यायचा आहे, सर्व एकजीव करायचा आपल्याला व्यवस्थित. तर इथे बघा मी व्यवस्थित असं एकजीव करून घेतलेला आहे. आता यामध्येच आपल्याला लागेल इतकं गव्हाचं पीठ घालायचं आहे. तर जितकं ह्याच्यामध्ये मॉइश्चर आहे तितकंच आपल्याला गव्हाचं पीठ घालायचं आहे. तर इथे मी दीड कप गव्हाचं पीठ आधी घातलेलं आहे आणि बारीक चिरलेली भरपूर कोथिंबीर यामध्ये घातलेली आहे. आता हाताने आपल्याला चांगलं हे पीठ मळून घ्यायचं आहे. आवश्यकता वाटली तर तुम्ही पाण्याचा वापर देखील करू शकता किंवा मग जितकं लागेल तितकंच पीठ ह्यामध्ये वापरू शकता. तर हे सर्व पीठ मी आता तयार करून घेते. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून जी पेस्ट होती ती काढून घेतलेली आहे आणि इथे दीड कप मी गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. थोडंसं तेल घेतलेलं आहे आणि तेलाने मळून घेतलेलं आहे. आता पाच मिनिटं आपण हे पीठ जे आहे ते विश्रांतीसाठी ठेवून देऊया.
पाच मिनिटानंतर ह्याला पुन्हा आपण व्यवस्थित मळून घ्यायचा आहे आणि ह्याचा एक गोळा काढून घेतलेला आहे. सुक्या पिठामध्ये ह्याला गोळवून घेतलं. आता एक छोटी चपाती आपण इथे तयार करणार आहोत. इथे ही छोटी चपाती तयार झालेली आहे. ह्यावर आपल्याला तूप घालायचं आहे. तूप घातलं तर हा जो पराठा आहे तो मस्त लागतो. तर तुपाऐवजी तुम्ही तेलही वापरू शकता. त्यानंतर सुकं पीठ ह्यावर घालायचं आहे आणि ह्याला तुम्ही कसाही फोल्ड तयार करून घेऊ शकता. तर इथे मी आज चौकोनी फोल्ड तयार करते. तुम्ही गोल पराठा तयार करू शकता, त्रिकोणी पराठा तयार करू शकता, तुमच्या आवडीवर आहे. पण हा पराठा खूप सुंदर लागतो. अतिशय स्वादिष्ट असा हा नाश्ता तयार होतो. चला तर मग आता हा पराठा आपण तयार करून घेऊया. तर मी इथे चौकोनी पराठा तयार करते. एकदम सॉफ्ट, लुसलुशीत मस्त असा हा पराठा तयार होतो. खायला तितका चविष्ट आहे. मुलांना टिफिनला तुम्ही देऊ शकता, नाश्त्यासाठी तयार करून घेऊ शकता. पराठा थोडासा आपण जाडच ठेवलेला आहे. चला तर मग आता शेकून घेऊया. इथे तवा गरम करत ठेवलेला आहे. तव्यावर आता आपण पराठा घातलेला आहे. एक दोन मिनिटानंतर हा पराठा जो आहे तो आपल्याला उलट करायचा आहे आणि मस्त असं आपल्याला ह्याला शेकून घ्यायचं आहे दाबून दाबून. एक साईड व्यवस्थित करून तयार करून घ्यायची आणि त्यावर आता तुम्ही तूप किंवा तेल काहीही वापरू शकता. मी इथे तूप वापरलेलं आहे. तुपामुळे पराठाला टेस्ट चांगलीच येते. दोन्ही साईडने मस्त असं खरपूस आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे मध्यम आचेवर. मस्त असा हा पराठा आपला तयार झालेला आहे. तुम्ही याला चटणीसोबत, सॉससोबत किंवा दहीसोबत मस्त असं सर्व करू शकता. याच पद्धतीने मी बाकीचे सर्व पराठे आता तयार करून घेणार आहे. बघा किती सुंदर हा पराठा तयार झालेला आहे. याच पद्धतीने दुसरा पराठा पण मी तयार करून घेतलेला आहे. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. तर इथे बघा हे पराठे जे आहेत ते मस्त असे तयार होतात. एकदम सॉफ्ट आहेत, स्वादिष्ट आहेत, कुणालाही आवडतील इतका स्वादिष्ट नाश्ता हा तयार होतो. इथे मी दही घेतलेला आहे आणि दहीसोबत मस्त पराठा हा मी आज खाणार आहे. चला तर मग बघा पराठा किती सॉफ्ट आहे, त्याच्या लेयर तुम्ही बघू शकता, एकदम सॉफ्ट. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.